नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून हे आता अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी बऱ्यापैकी आता उत्तर भारतातून पूर्वेकडे सरकू लागला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात काय असेल हे आपण पाहणार आहोत. आज सकाळी पूर्व विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण होतं. दुपारनंतर थोडं सोलापूर लातूरच्या दरम्यान किंवा धाराशिवच्या दरम्यान पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली. मात्र हे वातावरण फार काळ टिकलेलं नसून आज केवळ सोलापूर, धाराशिव आणि लातूरच्या दरम्यानच पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. अपेक्षेप्रमाणे उद्या पावसाळी वातावरण थोडं कमजोर होण्याची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता आहे. अतिशय विरळ अशी ढगाळ परिस्थिती राहील. पंधरा तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाही. सोळा तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार मध्य भारतावर पावसाचा प्रभाव कमी होत असून हा प्रभाव आता केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टी भागावर राहणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील पंधरा तारखेला महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात फारशी पावसाळी परिस्थितीचा अंदाज नाही. मात्र सतरा अठरा तारखेपासून कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या भागात थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज येतो आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो की आज दुपारी थोडं बीड, लातूर, नांदेड दक्षिण, सोलापूर पूर्व या भागात पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण झाला होता. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भाच्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाळी वातावरणाचा प्रभाव आहे. जसा पावसाचा प्रभाव कमी होईल तशी उष्णतामान वाढायला सुरुवात होईल. आपण सांगली, सोलापूर भागात किंवा अगदी जळगावमध्ये देखील एकोणचाळीस अंश सेल्सिअसवर तापमान पुन्हा जाणार आहे. म्हणजे तापमान उद्यापासून वाढायला सुरुवात होईल. आपण बघतो पंधरा तारखेला पुन्हा तापमान जळगावला एक्केचाळीस अंश, सांगलीला एक्केचाळीस अंश, नाशिकला चाळीस अंश आणि सोलापूरला चाळीस अंशावर जाईल. म्हणजे याचाच अर्थ पुन्हा तापमान वाढायला सुरुवात होते आहे. आपण पुढील तीन दिवसाचा अंदाज बघतो. सोळा तारखेला देखील जळगावला बेचाळीस अंशावर तापमान जात आहे, सोलापूर सांगलीला एक्केचाळीस अंशावर तापमान जात आहे. म्हणजे जसंही पावसाचं वातावरण कमी होईल तसं तापमान पुन्हा वाढणार आहे. तीन दिवसाचा अंदाज बदलतोय. नांदेड पूर्व, लातूर पूर्व, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर आणि भंडारा जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता आहे. तर आपण पुढील दहा दिवसाचा विचार जेव्हा करतो तेव्हा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर परिसरामध्ये अगदी बीडपर्यंत हलक्या स्वरूपात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आज पावसात फारसा जोर राहिलेला नाही. रात्री थोडं अकलूजच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आज रात्री आहे. उद्या केज परळीच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं. महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण चौदा तारखेला उघडणार आहे. आपण पंधरा तारखेचा जरी विचार केला तरी पंधरा तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं वाटत नाही. नाशिक किंवा धुळे परिसरात थोडं पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपात तयार होऊ शकतं. सोळा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. म्हणून सतरा तारखेपासून महाराष्ट्रात पश्चिमेकडून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगलीमध्ये जोरदार पावसाची शक्यता अठरा तारखेला आहे. आपण सविस्तर अंदाज सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रात थोडं एकोणीस तारखेलाही ढगाळ वातावरण असेल. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात वीस तारखेलाही पावसाळी वातावरणाची हलकी शक्यता आपण बघतो. एकवीस तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजून पावसाचं वातावरण पूर्णतः उघडलेलं नाही. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी ही बाब लक्षात घेणं आवश्यक आहे. आपण बघतो की समोरील मॅपमध्ये एप्रिलमधील लानिनाचा उद्भव होण्याची चिन्ह दाखवलेली आहेत, परंतु आपण या मॅपचं बारकाईने निरीक्षण केलं तर कमीत कमी एप्रिल, मे, जूनमध्ये तरी लानिना सक्रिय होत नाही. मात्र मे, जून, जुलैच्या काळात जवळपास पंचवीस ते तीस टक्के लानिनाचा प्रभाव असणार आहे आणि तसा तो कमी आहे. मात्र जून, जुलै, ऑगस्ट यामध्ये तो जवळपास पन्नास टक्क्याच्या वर जाणार आहे आणि पर्यायाने आपल्याला हे स्पष्ट होतं आहे की लानिनाचा प्रभाव हा मान्सूनवर आहे, त्यामुळे मान्सून समाधानकारक राहील. त्याच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये सत्तर टक्क्याच्या वर त्याचा प्रभाव जातो आहे. आणि मी यापूर्वी एका व्हिडिओमध्ये असं म्हणालो होतो की जेव्हा नोवाने हे सुरुवातीला अंदाज दिले होते तेव्हा सुपर अल्निनो मान्सून दोन हजार चोवीसवर राहील असा त्यांचा अंदाज होता. तो अंदाज सारखा बदलत गेला आणि तेव्हा असं मी म्हणालो होतो की जसं तेवीसवर शंभर टक्क्याच्या दरम्यान एलनिनो राहिला तसं दोन हजार चोवीसवर लानिनाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे मी अगदी सव्वीस जानेवारीलाच दिलेल्या अंदाजामध्ये असं स्पष्ट केलं होतं की दोन हजार चोवीसमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल आणि खास करून परतीचा पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता राहील. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये यावर्षी दोन हजार तेवीसच्या दुष्काळाची संपूर्ण कसर काढून काढ संपूर्ण कसर निघणारा पाऊस होणार आहे. त्यामुळे सर्व तलाव भरतील, विहिरींना भरपूर पाणी राहील, नद्या प्रवाहित होतील. त्यामुळे फार पावसासंदर्भातील चिंता करण्याची गरज नाही. मात्र जी पिकं सप्टेंबरच्या दरम्यान काढणीस येतात त्यांना मात्र थोडी दक्षता घ्यावी लागेल असं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे एकूणच मान्सून दोन हजार चोवीसला लानिनाचा उद्भव होत असल्यामुळे महाराष्ट्रात उत्तम पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.